ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मशिदींवरील अनधिकृत भोंग्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मुंबईसह राज्यातील मशिदींवरील भोंग्यांविरोधात कारवाईची मागणी करण्यात येत आहे. तर वारिस पठाण हे पण या वादात उतरले आहेत. दरम्यान मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली अनधिकृत भोंग्यांच्या संदर्भात बैठक संपली. त्यावेळी दादांनी भाजप नेते किरीट सोमय्यांना स्पष्ट शब्दात समज दिली. काय म्हणाले दादा? काय झाला भोंग्यांविषयी निर्णय? पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून. आपण पाहत आहात तिचा जागर न्यूज. अजित पवारांनी किरीट सोमय्यांना मशिदीत जाऊ नये असं स्पष्ट शब्दात सांगितलं. त्यांच्या मशिदीत जाण्यामुळे कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकतो असं दादांनी स्पष्ट केलंय. किरीट सोमय्या हे काही ठिकाणी मशिदीत जात असल्याचं समोर आलं होतं. मशिदीवरील भोंग्यांसंदर्भात सोमय्या यांनी यापूर्वी सुद्धा आंदोलन केलं आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा मशिदीवरील भोंग्यांविरोधात भूमिका घेतली होती. त्यानंतर राज्यात आंदोलन पेटलं होतं. तर काही बॉलिवूड सेलिब्रिटी गायकांनी सुद्धा भोंग्यांविरोधात समाज माध्यमांवर मत व्यक्त केलं होतं. अनधिकृत भोंग्यांच्या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आजच्या बैठकीत एक निर्णय घेण्यात आला. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती बैठकीला हजर होते. बैठकीत पोलीस आयुक्त देवेन भारती यांनी उच्च न्यायालयाने घातलेली सेहेचाळीस ते छप्पन्न डेसिबल आवाज मर्यादा पालन होऊच शकत नाही याचं प्रात्यक्षिक दाखवलं. बैठकीत बसलेल्या लोकांचा आवाज देखील सेहेचाळीस डेसिबलपेक्षा जास्त आहे याचं प्रात्यक्षिक देवेन भारती यांनी अजित पवारांना दाखवलं. अजित पवारांकडून पोलीस आयुक्त आणि पोलीस महासंचालक यांना नियमांची पायमल्ली करणाऱ्यांवर कारवाईचे निर्देश करा असं सांगितलं आहे. मात्र कुठेही चुकीच्या पद्धतीने कारवाई नको असं स्पष्ट शब्दात सांगितलं. ती दिली की मुंबईत पंधराशे भोंगे उतरवण्यात आले आहेत. मुस्लिम संघटनांनी स्पष्टपणे सांगितलं की जर किरीट सोमय्या यांच्याकडून पोलिसांवर दबाव टाकून कारवाई करण्यात आली तर कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल आणि याला किरीट सोमय्या जबाबदार राहतील. त्यामुळे महापालिका निवडणुकीपूर्वी हा मुद्दा तापेल असं राजकीय पंडितांचं म्हणणं आहे. किरीट सोमय्या यांनी जाणून बुजून हा वाद उपस्थित केला आहे असा आरोप समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी केला आहे. इथे महायुतीचा संबंध येत नाही, पण या वादावर तोडगा काढण्याचे सांगण्यात येत आहे. अधिवेशनात आम्ही हा विषय काढणार नाही कारण वेगळं वळण दिलं जातं. अजितदादा मुस्लिमांवर अजितदादा मुस्लिमांवर टीका केली तर मी हक्कासाठी लढेन असं ते बोलले होते. आता ते काय करत आहेत? सोमय्या मशिदीबाहेर कॅमेरे नेत व्हिडिओ करत आहेत. पंधराशे भोंगे काढल्याचं सांगण्यात येत आहे. मंदिराबाबतही असेच आदेश करण्याचे सांगितले आहेत, पण अजानमुळे ध्वनी प्रदूषण होत नाही असंही अबू आझमी म्हणाले.